तर नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? बरं आहे का? तर बरंच असेल बरं का. काय झाले तर घाण बसले बघा. तर झाले बघा बसले, पोरं गेले ती शाळेला. तर थांबा बरं का, तुम्हाला एक गुड न्यूज दाखवते मी. बघा गुड न्यूज काय आहे, दिसली का नाही तुम्हाला? तर हो का गुड न्यूज दिसते का? किती आहे ती मोजू आपण, हा थांबा. हो का, दोन चार सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा आणि दोन खाल्ली सकाळी, पंधरा सोळा सतरा, सतरा केळी दिलते बघा त्या मावशीने. मी तुम्हाला काय म्हणलं ना, ती म्हणलं त्या केळी आणणार आहे, तर बघा दिली बघा आणून केळी मला त्यांनी. तोडून त्यांच्या इथं ठेवलेली वाटते शेडमध्ये, त्या असा कलर झालाय तिचा बरं का. बिन केमिकल आहे बरं का, अशी केमिकलमध्ये पिकवलेली नाही. असं झाडाचा घड तोडून त्यांनी ठेवला होता, दिसते का हो इथं तोडलेला. मग ती पिकलाय बघा, असा केमिकलनं ती पिकवलेला नाही बरं का. किती मोठीच्या मोठी केळ आहे ती बघा की, किती मोठी आहे केळ बघा. खरंच बरं का, अशी म्हणते ती की स्वार्थी स्वार्थी दुनिया आहे, स्वार्थी दुनिया आहे, पण बघून बघून पण आहे ती बरं का ह्या दुनियेत पण चांगली माणसं बरं का. त्यातनंच ही एक मावशी होत्या बरं का, आताच नाही बरं का, तर पहिल्यापासूनच हो का. बघा तुम्हाला वाटत असेल विकत ते आणले असलं काही झाडाचे केळे, वास द्यायला लागलाय, बिन केमिकलमध्ये पिकवलेले आहे. आताच नाही तर त्यांना पहिल्यापासून काय पण त्यांच्या शेतातला ना आणून मला घरी देते त्या बरं का. छान आहे बघा, गोड एकदम. मी त्यांना पैसे द्यायला लागली बरं का, एवढी मोठी मोठा घड आणल्यावर. तर मला म्हणले की मला काही विकायला आलं नाही का तिकडंच, म्हणल्या तुला इथं तुझ्याकडून पैसे घ्यायला दिलं तर म्हणल्या परतच्याला घेऊनच येत नाही बघा, आणि घेतलंच नाही ते की पैसे. मग मग जाऊ द्या म्हणलं, परत रागाला जात्या म्हणून दिलंच नाही. तर हा कलर कसला भारी आलाय. मी त्यांना हिरवा घड आणायला सांगितलं होता, कच्ची केळी, पण त्यांनी तोडून ठेवल्यामुळं असे झाले पिकली. मला ना त्याचं वेपर्स बनवायचं होतं, हिरव्या हिरवी केळी असती ना त्याचं वेपर्स बनवायचं होतं, म्हणून मी त्यांना हिरवी आणायला सांगितलेली, पण त्यांच्या लक्षातच राहिलं नाही आणायचं. ती तोडून ठेवली, दोन दिवसात म्हणले अशी झाली पिकली, कलर आला हिला. हिला काही केमिकल लावलं नाही काय नाही. नाहीतर आपण विकत घेतो ना केळी, त्या प्रत्येक केळीवर ना असं केमिकल टाकलेलं असते बघा. म्हणजे टाकलेलं नसते, ती पाणी करते ती त्यातनं घड बुडवून ना असं ठेवते ती साईडला, मग ती पिकलं जातं, असं त्यांना कलर एकदम येतो पिवळा. आणि हे कसं, ही जर झाडाला जर पिकलं असतं ना लय भारी केळ लागलं असतं बरं का. पण त्यांनी मला द्यायसाठी कच्ची फणी तोडून ठेवली होती आणि आणूस तर हे करूस तर त्याचा कलर हो कसा झाला. विकत अशी केळी भेटतच नाही, विकत पिकलेली केमिकलनं लावलेली अशी मऊसूत असते बघा. किती मोठंच्या मोठं केळ आहे बघा की बघा. सर्दी पण झाली बरं का, पण अशी केळी बघून ना खा वाटते. तर या तुम्ही सगळ्यांनी केळी खायला, नाहीतर माणसाला एकटीच खात बसली. आता परत गेली ना कच्ची केळी घेऊन येते बरं का. रुद्रानं कृष्णानं पण सकाळी खाल्ली होती एक एक. ते जास्त पिकलेली पण एवढी छान लागत नाही बरं का, एवढी छान लागायली ना, लई छान लागायला लागली अशी एकदम रुचकर गोड अशी लागायला लागली, छान आहे बरं का. घरापर्यंत आणून दिली बिचारीनं मला केळी, खरं भारी वाटलं बरं का. मी त्यांना म्हणलं होतं म्हणजे असं जास्त काय मोठं असलं ना पैसे देते, असं थोडं काय भाजीपाला असेल ना तर देत नाही पैसे, पण त्यांनी दिवस दिला नाही तर बघा. म्हणले की तुला काय मी काय विकायसाठी घेऊन आली काय तुझ्या घरी, घे घे म्हणून पैसे दे, म्हणून त्यांनी घेतलं नाही बघा. किती मोठं केळ आहे, सरता सर नाही गेलं. जेवण पण केलं बरं का, असं उपाशी खायचं म्हणल्यावर ना खरं एका केळीतच पोट भरल, असलं मोठं केळ आहे. पण त्यांचं शेत लई लांब असल्यामुळं मला तिकडं जाऊच वाटत नाही बघा. आणि त्यांचा टाईम वेगळा असतोय, माझा टाईम वेगळा असतोय, नाहीतर त्यांच्या शेतातच जाऊन तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवला असता बरं का.
पोरांनी तर बघितल्या बघितल्या नटायला लागली असली केळी, कसली भारी केळी लागते म्हणायला लागले. तर बसली होती बघा, पोरं पण गेले ते शाळेला, सगळं काम ते आवरले. पाठीमागं देव आहेत बघा, देवाची पूजा ती झाली, सगळं झाले काम. मग आता काय निवांतच की दिवसभर, काय काम नाही काय नाही बघा. तर कशी वाटली केळीची फणी सांगा मला, आणि केळ पण कसं वाटलं. तर भारी आहे बघा, सरळ नाही गेले एकटे एवढं खा वाटा नाही, पण आता खाते पटपट पटपट, नाहीतर तुम्ही म्हणचाल खाय बोलायचं सोडलं आणि खातच बसले, म्हणून पण खा वाटा नाही गेले बरं का. तर चला भेटू आता उद्या बरं का. घेते खाऊन एवढं केळ मस्त. तुमच्या पण शेतात असते ती का सांगा असली केळ? शेतीत तर मिळतच नाही ती, पण शेतातच भेटते ती बघा अशी केळी.